मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदान उद्या पार पडत आहे. या मैदानातील लॉट्स थोड्याच वेळापूर्वी चालू झालेत. सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानात बकासुर सर्जा आणि कंदूरचा राजा कोणत्या गटात पळणार आहेत ते बघा. त्याआधी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा, जेणेकरून अशा नवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. वेगाचा शेवट पंचम हिंदी केसरी सर्जाची पहिली चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक एकवरती पब्लिकने कडनेच गाडी लागलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, उर्मिलाताई यांची नवीन खरेदी कंदूरचा राजा आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या ही जोडी आपल्याला गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक पाचवरती ही जोड पळताना दिसू शकते. तर मित्रांनो, तिसरी चिठ्ठी निघाली आहे आपला एकादशम हिंद केसरी बकासुर. तर मित्रांनो, बकासुर आपला गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक सातवरती पळताना दिसणार आहे. या सगळ्यांच्या पहिल्या चिठ्ठ्या निघाल्या आहेत. अजून चिठ्ठ्या यांच्या निघाल्या तर तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमार्फत अपडेट मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.